Welcome back to my channel Sharda ब्लॉगमधून सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहो सप्त्यावर चाललेलं आहे. आमच्या गावाशीच गाव आहे अनकवाडी, तर तिथं चाललेलं आहे. तिथं आहे सप्ताह आणि कार्यक्रम आणि यात्रा पण भरते, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही सध्या आता रस्त्यानं आणि ऊन तपून राहिलेली आहे, तर तुम्हाला जाणारे लोक दाखवतेच मी. रस्त्यानं लोक जाऊन राहिलेले आहेत. इकडे आमच्या गावाचा तलाव आहे, अनकवाडी तलाव, आणि या रस्त्यानं आम्ही जाता.
थोडा
हा ना, आकतवाडा तलाव. हे जे अनकवाडी गाव आहे आमच्या गावावरून जवळच आहे, तर पायदलच लोक जातात. आम्ही सुद्धा पायदल चाललेलो आहे, जास्त दूर नाही आहे. तिथं आज सप्ताह आहे, तर त्याच्यासाठी काला आहे सप्त्याचा, तर त्याच्यासाठी चाललो आम्ही. आलो आम्ही आता आता लगेच इथून गावच लागते, तुम्हाला दाखवते. इकडे पूर्ण शेत आहे, हा रस्ता आहे जाण्याचा. अनु ये ना, मागं कोण आली? अनुला ताण लागली येता येता. अन्वी पाणी पिते. गाव तुम्हाला याच्यामध्ये दिसत नसेल, पण इथून गाव जवळच आहे. हे जे तुम्हाला झाडं दिसत आहे दाट, हेच गाव आहे. चला तर आम्ही गावामध्ये आलेलो आहे आणि गावात सुरुवातीलाच जिथं वाडा आहे तिथं स्वयंपाक चालू आहे. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा स्वयंपाक इकडेच चालू आहे. तर त्या सर्व बाया बाहेरगावच्या आहेत, त्यांना बोलावलं आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. तर इकडे पोळ्या चालू आहेत सर्वांच्या आणि भाजी वगैरे ते वेगळ्या साईडनं आहे. तर गावाला सुरुवातीलाच लागते. आणि या गावामध्ये सप्ताह काला असला की जत्रा भरते, तर असे जत्रा भरलेले आहेत, दुकानं लागलेले आहेत, खेळण्याचे दुकानं, ज्वेलरीचे दुकान आणि लहान मुलांचे खेळणे वगैरे आहेत. तर ते तिकडे आहेत, मी तुम्हाला दाखवतेच. तर इकडे बघा, हे लहान मुलांचे खेळणेसुद्धा इथे उड्या मारायचं आहे, जम्पिंग जपांग आहे आणि त्याच्यानंतर तिकडे झुला पण आहे, म्हणजे आकाश पाळणा आहे, तर त्याच्यामध्ये मुलं बसतात. तर अनुलासुद्धा यांनी बसून दिलेलं आहे. अनुसुद्धा बसलेली आहे याच्यात, पहिल्यांदा बसले, माहीत नाही कल्ला करते की रडते तर, पण आता तर ते चुपचाप आहे. पण चालू झाल्यानंतर जेव्हा सर्व मुलं कल्ला करतात तर तेव्हा काय माहीत. <laughs> तुम्हाला बघू शकता तुम्ही, तिथं मधात बसलेली आहे ती त्या पोरीच्या बाजूनं. तर आता चालू झाला पाळणा, तर आता काय माहीत ती भीती की काय. तर पहिल्यांदा बसले, कधी बसत नाही, कारण ती उड्या जास्त मारते, बाकी काही तिला आवडत नाही जास्त. तर आता माहीत पडेल काय करते आणि काय नाही. तर इकडे चालू झालेलं आहे. आता ते चुपचाप बसले, खूप भिवून राहिलेले ते, पण रडून नाही राहिली ना का हसून नाही राहिली, फक्त बसलेली आहे.
तर त्यांचं फिरून झालेलं आहे, 5-6 चक्कर ते मारतात आणि अनु आता इथं उतरत आहे. ते खूप <laughs> घाई करून राहिली उतरायची, कारण तिला वेगळं वाटलं असेल, पहिल्यांदा बसली होती ना ती, म्हणून आता ते उतरलेली आहे. तर इकडूनच गावातून दिंडी निघालेली होती, तर ते इकडून आलेली आहे. आता इकडून दिंडी जाईल आणि मग नंतर पूर्ण गावातून असं फिरून येईल. हे गावाच्या बाहेरून आलेली दिंडी आता गावात असं फिरत जाणार ती. तर अशा इथं दिंड्या आलेल्या आहेत, बाहेरगावच्या सुद्धा दिंड्या येतात. जसं आमच्या गावात सप्ताह होतो तसंच इथे सुद्धा होतो आणि बाहेरगावच्या दिंड्या आसपास म्हणजे जवळपासचे सर्व गावाच्या दिंड्या येतात भजनं वगैरे घेऊन. तर असे मग ते सर्व गावातून मिरवणूक काढतात आणि सर्व बाया मग त्यांचे पाय वगैरे धुतात, टीका लावतात, दर्शन घेतात. तर असं इकडे खेळणे लागलेले आहेत आणि इकडून दिंडी निघत आहे. तर अशी आमच्या गावाकडे सप्ताह होतो आणि अशी दिंडी निघते. तर तुम्ही बघू शकता बाया तुळशा घेऊन हे बाकीच्या सर्व गावच्या वेगवेगळ्या गावच्या बाया इथे येतात. तर आम्हीसुद्धा आलेलो आहे. दिंडीत गर्दी खूप आहे, बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इकडे दिंडीमध्ये. आणि बाया मस्त भजनं म्हणतात, गाणे म्हणतात देवाचे आणि पूर्ण गावातून फिरून नंतर मग मंदिरावर जातात. तर आता सर्व दिंड्या अशा चाललेल्या आहेत इकडून. असं सर्व दिंड्या आहेत आणि दिंडीच्या मागेच पालखी आहे, तुम्ही बघू शकता. इथं आता पालखी आलेली आहे, हे पालखीचे दर्शन घेतात.
तर दिंडी जी आहे ते मंदिरामध्ये पोहोचलेले आहे, आरती वगैरे झाली आणि लगेचच पंक्ता इथं बसलेले आहेत. तर आम्ही सुद्धा जेवण करायसाठी बसलेलो आहे. तर पंक्तीमध्ये आहे पकोड्याची भाजी, वरण, एक बर्फी, भात आणि पोळी असं जेवणामध्ये आहे. तर इकडे वाळण करून राहिलेले बाया आणि आम्ही आता इथे जेवण करून राहिलेलो.
पाय दीदी, पाय दीदी, बस.
पहा अनु कशी खेळते.
पाय बस याच्यात.
बस बाई, त्याच्या घोडा चालत आहेत तिले.
हो बसा. पाय दीदी, दीदी.
तर इथं आम्ही जे आहे हर्षालीच्या घरी आलेलो आहे आणि अनुच्या अंगणात खेळून राहिलेले तिच्या मुलीसोबत. आमचं जेवण झालेलं आहे आणि आता मी आलेली आहे हर्षालीच्या घरी. ती पण कळाशीचीच आहे. या इथे जेवण करायला जाणं जाणं मग पंक्ता संपू राहिल्या, कधी जाशी?
जातो ना.
आणि तिकडे अंगणात ह्या खेळून राहिल्या दोघी, इकडून दिसत नाही इथून. मनानं बसू द्या लागते. हो आहे.
हा हा, आपल्या घरी जागते घरी.
अनु चल घरी जायचं आहे आपल्याला.
आपल्या आपण चाललो घरी आता.
अनु
ते दीदी पाय ना, आई पाय ना.
तू जमता का इथं आणि
चल ना, चल ना. ती तिले ओढते.
हा नो, तू जमता का इथं?
अनु बरं चल ना, आपल्याला घर जायचं आहे ना. तर आताच आम्ही तिच्या घरून आलो आणि इकडे अनु उड्या मारत आहे. आणि नंतर इकडेच बघा मस्त तलाव आहे या गावामध्ये, आतमध्येच आहे आणि गावाच्या तलावाच्या बाजूनच यात्रा भरलेली आहे आणि तिकडे महादेवाचं मंदिर आहे. इथं यात्रा भरलेली आहे. इकडून तलाव आहे आणि इकडून गाव आहे, तिथंच मंदिर आहे. तर आता आम्ही जाणार आहोत घरी, कारण आमचं फिरणं झालेलं आहे, जेवण गिवण झालेलं आमचं. आणि यात्रेत तर मी गेली नाही, कारण तेच दुकानं खूप सारे जत्रा फिरलं, तर आता काही <laughs> गेलोच नाही. तर आता आम्ही इथून निघणार आहोत आणि इथून निघालं की मग आम्ही जाणार आहोत घरी.